आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आता आपण 5:30 वाजत आलेले आहेत. संध्याकाळच्या भोजनाची तयारी करू. गेले 4 दिवस मी थोडा बाहेरचा अंदाज घेतला. बाहेर हॉटेलमध्ये मी बायकोने सांगितल्याप्रमाणे जाऊन आलो. तिथले दरपत्रक बघितले, तिथल्या अन्नाची चव बघितली आणि ते काही मला बरोबर वाटले नाही. मग आता आपण जसं 82 ते 89 सालापर्यंत हातानं करून खाल्लं, नंतर 2000 ते 2003 या कालावधीमध्ये देखील आपण हातानं करून खाल्लं. वडील, 2 मुलं, मी स्वतः, अशा प्रमाणे हे मला थोडाफार स्वयंपाक येतो. आता माझी आवडी ट्रिपला गेलेली आहे. आजूबाजूचा अंदाज घेतला आणि आता म्हटलं उपाशी राहून उगाच टाचा खुडण्यापेक्षा आपल्याला येतंय ना, मग कशाला काळजी करायची. एकदा पोहाय शिकलं की कधीही स्वप्नात जरी टाकलं तरी तो पोहणारच. तसं मला थोडंफार आईच्या सहवासात राहून, बायकोच्या सहवासात राहून पाकशास्त्रातली थोड्याफार रेसिपी मला जमतात. आता संध्याकाळच्या भोजनामध्ये मी टोमॅटोची भाजी करणार आहे. आता हे टोमॅटो घेतलेले आहेत, हे टोमॅटो धुवून घेणार आहे. एका टोमॅटोचे जवळजवळ 8 भाग करणार आहे, मोठे टोमॅटो चिरणार आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, हळद पूड घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, शिवाय आपण मोहरी घेतलेली आहे. अशा प्रकारे टोमॅटोच्या भाजीसाठी आपण हे घटक घेतलेले आहेत. तसंच आपण कढीपत्ताही थोडाफार घेणार आहोत. त्याच टोमॅटोच्या भाजीमध्ये थोडा गूळ घेतलेला आहे आपण, शिवाय थोडं नमक आणि थोडी तिखट ही झाली आपल्या. आणि हे राहिलं महत्त्वाचं तेल. तर ह्या बाबी आपण ह्या टोमॅटोच्या घट्ट भाजीसाठी आपण वापरणार आहोत. त्याला जास्त पाणी घालणार नाही. शिवाय मूग डाळ जरी वापरली तरी चालते, आता आपल्याकडे ती उपलब्ध नाही, तर कमीत कमी एवढे इन्ग्रेडियंट्स, एवढे घटक आपण ह्या टोमॅटोच्या भाजीसाठी घेणार आहोत. आणि या रेसिपीसाठी आपल्याला एक तासाचा वेळ लागणार आहे, कारण आता फक्त तुम्हाला वस्तू दाखवलेल्या आहेत, त्या व्यवस्थित चिरून वगैरे फोडी करून घेतल्या पाहिजेत आणि नंतर मग आपण रेसिपी करणार आहोत. आता त्याचबरोबर आवडी चँनेल समोर मी पहिल्यांदाच मी चपात्या करणार आहोत. काय सुरुवातीला येईल हो, भारताचा नकाशा नाही तर इंडियाचा नकाशा, कसली काही ना, शेवटी पोटात गेली की ती गोलच होणार आहे. घशाच्या खाली कुठलाही पदार्थ गेला की सगळ्याची चव एकसारखीच असते. त्यामुळे लई चवीच्या बाबतीत आपण विचार करायचा नाही. हे पीठ चाळून घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी गलासभर पाणी घेतलेलं आहे, परात घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे गलासभर पाणी घेणार आहोत. शिवाय चपाती म्हटलं की थोडंफार नमक हे घालावं लागतं. पहा, मी हे नमक यामध्ये घातलेलं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला चपातीचं पीठ मळून ठेवावं लागणार आहे. तर हे चिराचिरी, निवडा निवडी, मळणे वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्यासाठी वेळ लागणार आहे. एक सतत आपल्याला व्हिडिओ चालू करून ठेवून चालणार नाही. 1.5 तासाची रेसिपी आहे, तोपर्यंत आपण थांबूया. पुढील भाग प्रत्यक्ष कृतीच्या वेळेला तुम्हाला दाखवला जाईल. तोपर्यंत वेळ स्टॉप. आता आपण प्रत्यक्ष टोमॅटोची रेसिपी करूया. पहा, कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवलेला आहे, गॅस मोठा आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आवश्यक तेल घ्यायचं. आता मी तेल घेतलेलं आहे, तेलाचं भांडं बाजूला केलेलं आहे. तेल थोडं कडून द्यायचं काम सुरू आहे. आता त्यानंतर आपण या कडलेल्या तेलामध्ये जिरं ओतणार आहे. आवश्यक तेवढं, जास्त घ्यायचं नाही. जिऱ्यानंतर आपण थोडी मोहरी घेणार आहोत. पहा, आता थोड्याच वेळामध्ये हे मिश्रण काय होईल, तडतडायला लागेल. उलात नाही आपण घेतलेला आहे आपला आवश्यक हत्यार. पहा, आता जे मोहरी या ठिकाणी तडातडा करायला लागलेली आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकलेला आहे. पहा, गॅस मोठा आहे. नंतर गॅस आपल्याला थोडा लहान करावा लागणार आहे. कढीपत्ता, मोहरी, जिरं या तेलामध्ये आपण चांगल्या प्रकारे भाजून घेत आहोत. आणि त्यानंतर आपण चिरलेला कांदा ह्या मिश्रणामध्ये घेणार आहोत. अशा प्रकारे 2 कांदे आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, आता कांदा भाजायला थोडी वेळ लागणार आहे. आता याच्यामध्येच आपण थोडं हळद घेऊ. पहा, अशा प्रकारे आपण थोडी हळद घेतलेली आहे. हळद ही जंतुनाशक आहे.
पहा, चांगल्या प्रकारे मोठ्या गॅसवर आपण हे मिश्रण परतवून घेत आहोत. कांदा, मोहरी, जिरं, कढीपत्ता, हळद आणि हे चांगल्या प्रकारे भाजत आल्यानंतर आपण थोडं नमक घेणार आहोत. पहा, या प्रकारे आपण हे नमक ह्याच्यामध्ये टाकत आहोत. मोठे नमक घेतलं चालेल, छोटे नमक घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे मोठ्या गॅसवर हे मिश्रण तापवलेलं आहे. त्यानंतर आपणाला जशी पाहिजे तेवढी तिखट, मध्यम, मीडियम वगैरे त्या पद्धतीने हे तिखट मी ह्या कांद्यामध्ये भाजून घेत आहे. पहा, अशा प्रकारे हे सर्व मिश्रण या कढईमध्ये आपण परतवून घेत आहोत. याला आपण आदन वगैरे काही करणार नाही, थोडा पाण्याचा शिंतोडा घेणार आहे. पहा, यानंतर आपलं चिरलेलं टोमॅटो पहा, मोठ्या फोडी केलेले आहेत. एका टोमॅटोच्या 8 फोडी केलेल्या आहेत. आता ठसका यायला सुरुवात होणार आहे, कारण आपण तिखट त्याच्यामध्ये घातलेलं आहे. जेवढ्या लवकर हे तुम्ही मिश्रण हलवाल तेवढा तुमचा ठसका कमी होणार आहे. अशा प्रकारे आपली टोमॅटोची भाजी सर्व मिश्रण एकत्र करत आहे. आणि त्यानंतर आपला जो गूळ आहे हा तो गूळ या ठिकाणी घेत आहे. पहा, गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला थोड्या वेळापूर्वी खडा दाखवला होता, तो बारीक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण ही राहिलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. पहा, <coughs> काम झालं की वस्तू बाजूला. आपण आपली जी काय पकड आहे ती पकड व्यवस्थित धरायची आहे. आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, जास्त धुसकारा करून चालणार नाही. अशा प्रकारे गॅस आता आपण बारीक केलेला आहे. आता ह्या टोमॅटोला अंगचं पाणी असतं, त्यामुळं याला आपण जास्त पाणी घालणार नाही. आपण हे मिश्रण झाकूया.